केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेचा ऐतिहासिक असा निर्णय घेतलाय आणि या निर्णयामुळे मागासवर्गीय समाजाला न्याय मिळणार असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय. तर केंद्र सरकारच्या निर्णयाला शिवसेनेचं समर्थन असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
जातीय जनगणनेचा निर्णय हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय आहे. भारतामध्ये एकोणीसशे एकतीस नंतर पहिल्यांदा जातीय जनगणना होते आहे. यापूर्वी मनमोहन सिंगांच्या सरकारने जातीय जनगणना आम्ही करणार अशा प्रकारचा निर्णय केला, पण त्यांच्याच मंत्रिमंडळात विरोध झाल्यामुळे त्याला एस ई सी सी मध्ये त्यांनी कन्व्हर्ट केलं आणि जनगणनेच्या ऐवजी ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सर्व्हे केला आणि त्याचे आकडे कधीच प्रकाशित झाले नाहीत. त्यामुळे सामाजिक न्याय शेवटच्या घटकापर्यंत जर पोचवायचा असेल तर या जनगणनेच्या माध्यमातून समाजामध्ये कोण मागे राहिलेला आहे याचा एम्पिरिकल डेटा देखील येईल आणि त्यामुळे आपल्याला योग्य लोकांना योग्य सवलती देऊन या देशाला आणि सर्व समाजांना वेगाने पुढे नेता येईल. या दृष्टीनं हा अतिशय ऐतिहासिक निर्णय आहे.
या देशातली दलित, शोषित, पीडित, सर्वसामान्य गरीब जनता याला न्याय मिळाला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे, तो समाजाच्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे, हीच भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतली. आणि म्हणून वोट बँकेचं राजकारण करणाऱ्या कोण Congress असेल, इंडिया अलायन्स असेल, त्यांची अवस्था सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशा प्रकारची झालेली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतलेल्या या जातनिहाय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णयाचा पुन्हा एकदा त्याचं स्वागत करतो. शिवसेनेचा पूर्ण या ठिकाणी समर्थन आणि पाठिंबा देतो.
Zee चोवीस तास.